पूर्वीची I P L आणि आताची रिलायन्स नागोठणे कंपनी परिसरातील प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रधारक भूमिपुत्रांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्यावे या मागणीसाठी मागील पस्तीस ते चाळीस वर्षांपासून व्यापक स्वरूपाचा लढा सुरू आहे. रिलायन्स नागोठणे कंपनीनं प्रकल्प प्रमाणपत्र धारकांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्या, अन्यथा जमिनी परत करा असा एल्गार करीत आझाद मैदानावर अकरा जून दोन हजार पंचवीस पासून स्थानिक प्रकल्पग्रस्तांचे पुन्हा एकदा बेमुदत आमरण उपोषण होणार असल्याचा इशारा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन, भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था चोळे ते नागोठणे यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर, कामगार युनियनचे सरचिटणीस सुरेश मोहिते यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभारलं आहे. या संदर्भात नुकसान भरपाईविषयी महत्त्वपूर्ण निर्णायक बैठक घेण्यात यावी या मागणीसाठी आझाद मैदान मुंबई येथे स्थानिक प्रकल्पग्रस्तांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा दिला आहे.
आम्ही रिलायन्स कंपनी विरुद्ध अकरा जून आझाद मैदानावर येथे अमर अ आमरण उपोषण करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला कायमस्वरूपी नोकरी मिळत नाही किंवा मीटिंगचा लेटर मिळत नाही, तोपर्यंत आम्ही तिथेच राहून उपोषण करून करणार.
पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीमध्ये चर्चेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्याची चर्चा झाली होती, ठरली होती. त्याला तीन महिने उलटून गेले, मात्र सीएम साहेबांसोबत बैठक घेत नाही. याबाबत आम्ही मंत्रालयामध्ये वारंवार भेटलो, मुख्यमंत्र्यांच्या सचिव साहेबांना भेटलो, बैठक ठेवतात, सकारात्मक चर्चा होतो, मात्र बैठकीस टाळाटाळ. त्यामुळे आम्ही अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान येथे अमर उपोषण करणार.
पूर्वीची I P C L, आताची रिलायन्स नागोठणे कंपनी प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांचा कायमस्वरूपी नोकरी मिळावी या संदर्भात पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब यांच्या दालनात मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये अशी चर्चा झाली की प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांच्या अनुषंगाने निर्णायक बैठक माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पंधरा दिवसात बैठक आयोजन करण्यात येईल असे माननीय उद्योगमंत्री साहेब यांनी चर्चामध्ये सांगितले. परंतु पुढील निर्णय कार्यवाहीकरिता प्रकरण क्रमांक बेचाळीस, उद्योग विभाग दहा नसती फाईल माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या कार्यालयामध्ये पाठवली असता आपल्या कार्यालयात विचारणा केली असता फक्त आश्वासन देतात, प्रत्यक्षात निर्णायक बैठक घेणे कामी तारीख वेळ देत नसल्यामुळे दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस पासून सर्व प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारक आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत.
गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं रत्नागिरीमध्ये रात्रीपासून धुवाधार बॅटिंग करायला सुरुवात केली.